शतक मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहेत त्यामध्ये सात हजार एकशे सत्तर रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शतक मित्रांनो आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार तीनशे अकरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार तीनशे पंचवीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शक्य आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे त्यामध्ये सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे त्यामध्ये सात हजार तीनशे पंचावन्न रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे त्यामध्ये सात हजार चारशे रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे आपल्याकडे मानवतची आठवी पावती आहे त्यामध्ये सात हजार चारशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शिकेंद्रांनो आज मानवत येथे सात हजार चारशे तीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शिकेंद्रांनो अजून बीड चालू आहे शक्य मित्रांनो जाता व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद